नमस्कार मी रुपेश केसेकर प्रत्यंचा ही माझी संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून पुण्यातील नागरी बाबत आम्ही पाठपुरावा करत असतो हा जो आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे पुण्यातल्या संगम घाटावर या ठिकाणी पर्यावरण दिनाच्या औचित्याने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन आहे पाच जूनच्या औचित्याने कार्यक्रम आयोजित करतो याची अजून एक पार्श्वभूमी म्हणजे पुणे लोकसभा निवडणुका ज्या काही आत्ता आपल्या पुणे शहरात झालेल्या आहेत तेरा जून तेरा मे रोजी तर या पुणे लोकसभेच्यासाठी साधारणपणे पस्तीस उमेदवार उभे होते त्या पस्तीस उमेदवारांची पर्यावरणाबाबतची भूमिका जाणून घेणे हा देखील या कार्यक्रमाचा उद्देश आहे या दोन्ही का गोष्टींची सांगड यासाठी आपण आज संगम घाटावर हा कार्यक्रम करतो आहे पुणे लोकसभेच्या कार्यक्षेत्राव्यतिरिक्त पुणे शहरामध्ये विविध प्रकारच्या नागरिक समस्या त्याच्या मुळाशी आहे ते म्हणजे पर्यावरण पर्यावरणाच्या समस्यांकडे दुर्लक्ष केल्यामुळे आपल्याला नागरिक समस्या ना जास्त फेस करावं लागतं आहे पुण्यातली वाहतूक कोंडी होण्याचं कारण म्हणजे पुणे शहरामध्ये पी एम पी एल सार्वजनिक बस वाहतूक सेवा उपलब्ध नसणे पुणे शहराचं तापमान वाढते त्याचं कारण म्हणजे पुणे शहरातल्या झाडांची कटिंग होणे पुणे शहरामध्ये जे काही नदीचं प्रदूषण होतं याचं कारण म्हणजे पुणे शहरामध्ये तत् पुरेशा प्रमाणामध्ये एस टी पीज नसणे या सर्व गोष्टींमुळे पुण्यातली नदी खराब होती आहे पुण्याची हवा खराब होती या सर्व घटकांवर या सर्व उमेदवारांची भूमिका काय आहे ही भूमिका जाणून घेण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे याचा आउटपुट हे राहील की जे काही त्यांची भूमिका त्यांनी मांडलेली आहे ही भूमिका घेऊन भविष्यामध्ये निवडून येणाऱ्या खासदारांना आपण पाठपुरावा करणार आहोत पाठपुरावा करताना हे बाकीचे जे काही चौतीस उमेदवार आहेत या चौतीस उमेदवारांना बरोबर घेऊन पुणेकरांनी नागरिकांनी जिंकून येणाऱ्या उमेदवाराकडं आपले पर्यावरण सुधारण्यासाठी पुण्याची हवा सुधारण्यासाठी पुण्याची नदी सुधारण्यासाठी पुण्याची वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी पाठपुरावा करणे गरजेचे आहे आणि तो करण्यासाठी सर्व नागरिकांनी एकत्र येणं गरजेचं आहे ते सर्व होण्यासाठी आजचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे आपण त्यासाठी स्वतः हजर राहिलेल्या नागरिकांनी त्यासाठी सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल सर्वांचे आभार धन्यवाद ॲडव्होकेट योगेश दिनकर माकणे पुणे लोकसभेमध्ये लोकसंघर्ष पक्षातर्फे पुरस्कृत अपक्ष उमेदवार होतो आणि आज या ठिकाणी संगम घाटावरती झाडं पाणी आणि पर्यावरणाच्या संदर्भामध्ये बोलण्यासाठी उमेदवारांना बोलवण्यात आलं होतं तर आमचं यामध्ये असं म्हणणं आहे की पर्यावरण वाचवायला पाहिजे हे आपल्या सगळ्यांना कळतं आहे कारण आपली येणारी पिढी अतिशय गंभीर संकटात आहे आणि आज जर का आपण आपल्या कम्फर्ट झोनमधनं बाहेर नाही आलो तर आपली मुळं कधीच कम्फर्ट झोनमध्ये राहू शकणार नाही आहेत आणि यासाठी लोकसंघर्ष पक्षाने पहिली कृतीचं पाऊल उचललेलं आहे आम्ही महाराष्ट्र शासनाला आणि पुणे कलेक्टरला हजार सहाचं लोकांचं पत्र पाठवलेलं आहे आणि पुणे शहरातली वाहन विक्री बंद करा हे आमचं पहिलं पाऊल आहे वाहन विक्री बंद करा यत्नं असं होईल की काहीतरी निर्बंध येतील आपण फक्त निर्बंध मागितले तर काहीच येणार नाही कारण शासन आणि सत्ताधारी हे सगळेजणं रेड कार्पेट टाकण्यात गुंग आहेत आणि त्यांना फक्त मल्टीनॅशनल कंपन्यांना पर्यावरणाचा रास करून प्रॉफिट कमवून द्यायचं आहे आणि म्हणून लोकसंघर्ष पक्षातर्फे आम्ही जे काही नदीचं जे आज हे सगळं विद्रुपीकरण झालेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये येणाऱ्या काळामध्ये एक मोठी मोहीम आम्ही हातात घेणार आहे आणि लोकसंघर्ष पक्षातर्फे येणाऱ्या काळामध्ये नदीसाठी कायदा असा कायदा आज ता काय स्पेशल कायदा झालेला नाही आहे एन्व्हायरमेंट ॲक्टमध्येच आहे पण नदीसाठी स्पेशल कायदा आम्ही करण्याचं आमचं धोरण आहे धन्यवाद मी पुणे लोकसभा उमेदवार आज या ठिकाणी आपण पर्यावरण दिनानिमित्त आज या संघटनेने आम्ही पुणेकर या संघटनेने आयोजित केलेला कार्यक्रम या कार्यक्रमाला आम्ही हजेरी लावू प्रामुख्याने जे विषय आहेत नदीचा हा तुम्ही आता आपण नदीकाठी कार्यक्रम त्यांनी योगायोगाने ठेवलेला आहे पण नदीपासून जो तुम्ही बघताय नदी जी ज्या प्रकारे प्र दूषित झालेली आपण या येणाऱ्या ज्या जे कोणी बी उमेदवार असाल त्यांनी याच्याकडे लक्ष दिले पाहिजे या सरकारांनी लक्ष दिले पाहिजे याच्या अगोदरच्या सरकारांनी नाही दिले पण या आता जो येणारे खासदार असतील आमच्यातल्या जो निवडून त्यांनी प्रामुख्याने याच्याकडे लक्ष दिले पाहिजे बरं नदीचा विषय नाही आहे झाडे लावण्यापासून झाडे लाव आपण जी झाडं आहेत सुद्धा लक्ष देत नाही ती झाडं का पाडते ते मुख्यमंत्र्यांना यांच्याकडे लक्ष द्यायला सुद्धा वेळ नाही की बाबा ही झाडं पुणे शहरातली झाडं किंवा इतर शहरातली झाडं ही पडतात काय याचं कारण काय ही कशी टिकवली पाहिजे झाडं लावूया आपण इंग्रज गेल्यापासून झाडं लावतो आहे अजून आपण झाडंच लावतोय इंग्रज गेल्यापासून मग याच्यावर विचार कधी झाला पाहिजे का आज तुम्ही किती गांभीर पुण्यात प पस्तीस उमेदवार लोकसभेला उमेदवार आहे ना पस्तीस आहेत आणि किती गांभीर्याने ह्या कार्यक्रमाला आले हजेरी लावले विविध कार्यक्रमाला ते जातात पण ह्या अशा कार्यक्रमाला का नाही आले हे सगळ्यांनी तुम्ही ध्यानात घेतलं पाहिजेन आणि येत्या काळात परत आपला रोगप्रतिनिधी व्यवस्थित निवडून दिला पाहिजे धन्यवाद नमस्कार पुणेकरांनो मी निवृत्त सेनानी कर्नल सुरेश पाटील आज संगम तीरावरती इथं येऊन ब आणखीन पुणेकर जे पुण्यावरती खऱ्या अर्थाने निसर्गावर प्रेम करतात ती मंडळी सगळी इथं आहे तिथं मला पण बोलवण्यात आलं आणि इथं आल्यानंतर खरंच असं खूप खूप दुःख होतं इतका घाणवास येतो म्हणजे आता मी आपल्याशी संवाद साधतो आहे पाणी अक्षरशः काळं झालं आहे सगळं मलमूत्र त्या पाण्यामध्ये आहे आणि त्याच्यातच बाहेरचा राडारोडा राखून इथं जी पद्धत त्या पद्धतीने डेव्हलपमेंट चालले खरं त्याची काही जरुरी नाही आहे आणि मी याचं छोटंसं तुम्हाला उदाहरण मी सुद्धा पुण्यामध्ये सोपानबागमध्ये असाच तीन किलोमीटरचा नाला घाण पाण्याचा नाला त्याच्यावरती आम्ही बेसिकली काय केलं त्याच्यात काही रॉकेट सायन्स नाही आहे त्याला आम्ही वॉट वी इट वॉज वी हॅब डीपन द नाला अँड वायडन द नाला आणि तिथं आपण सत्तावीस हजार झाडं लावली आणि तिथं कुठंसुद्धा सिमेंटचं लवलेश पण तिथं नाही आहे आणि मोठ्या प्रमाणात झाडं लावल्यामुळे तो परिसर सुंदर झाला तसंच इथं करता आलं असतं तुम्हाला इथं खरं काय करायचं होतं की नदीला डीप करायची होती स्वच्छ करायची होती आणि पूर्वी बघा आम्ही लहान असताना पाहिलं इथं बंड गार्डनच्या तिथं बंड होता मोठा ब्रिटिश लोकांनी बांधलेला तो यांनी तोडला विनाकारण तोडला आणि तिथं आता काहीतरी बऱ्याच लोखंडाचं असं अगदी मूर्खासारखं अठ्ठावीस तीस कोटी खर्च करून बांधलं आहे म्हणजे आपण एरर इन टू एररमध्ये चाललो आहे आणि पुण्याचं जर स्वास्थ्य जर चांगलं असेल तर नदी चांगली असणं गरजेचं आहे जार। तर इथले जे बाकीचे सर्व पर्यावरण मादी आहेत त्यांच्याबरोबर आम्ही इथं काम करायला तयार आहोत पुणेकरांना नमस्कार नमस्कार मी युवराज चंद्रकांत लिंबोळे मी राईट टू रिकॉल पार्टीचा लोकसभा उमेदवार आहे आणि साधारणतः माझं लोकसभेला उभारण्याचं कारण हाच आहे की लोकांना एक राईट टू रिकॉल म्हणजे वोट वापसीची अधिकार ज्युरी कोर्ट आणि रेफरंडम म्हणजे ट्रान्सपरंट कंप्लेंट प्रोसिजर सारखे जे काही पॉवर आहेत ते लोकशाहीच्या म्हणजे आपल्याला आतापर्यंत शाळेमध्ये पण कोणी शिकवलं नाही ना वृत्तपत्रामध्ये पण कोणी सांगितलं नाही पण अमेरिका फ्रान्स आणि जर्मनी यासारख्या देशांमध्ये दे, दे सुद्धा खूप वर्षापासून ब साधारणतः बाराशे वर्षापासून ब्रिटनमध्ये ज्युरी सिस्टीमची प्रथा आहे पण भारतामध्ये ती प्रथा नाही आहे तर ज्युरी सिस्टमचा मेन बेनिफिट काय आहे की फास्टर डेव्हलपमेंट निष्पक्ष न्याय आणि त्यासोबत लोकांना त्यांच्या ज्या मागण्या आहेत ते लवकरात लवकर पूर्ण करून ते आपलं डेव स्वतःचे रक्षण पण करतील आणि ते लोकांना जे काही त्यांचा प्रॉब्लेम आहे ते सॉल्व्ह करतील त्यामागचा माझा हा उद्देश आहे तर प्रत्यक्ष आणि रुपेश केसकर सरांनी जे आम्हाला उपलब मंच उपलब्ध करून दिलं आहे त्यामध्ये पर्यावरणाबद्दल काय केलं पाहिजे कसं केलं पाहिजे त्यांनी आम्हाला जे प्रश्न विचारला तर त्या, त्या संदर्भात माझा मुद्दा असा आहे आणि माझा प्रस्ताव असा का, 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 आहे की रायटोरिकॉल पार्टीकडनं प्रस्तावित केलेले का काही ड्राफ्ट आहेत जे काही मसुदे आहेत त्यामध्ये आमचं मेन सगळ्यात महत्त्वाचा ड्राफ्ट आहे ते सरकारी जमीन जे आहेत ती सरकारी जमीन आम्ही नागरिकांची संपत्ती म्हणून घोषित करणार नागरिक संपत्ती घोषित केल्यानंतर त्याला आम्ही भाडने देऊन टाकणार आणि ते त्यातून एकत्र एक एकूण ज एक, जमा होणारे जे काय भाडं आहे ते नागरिकांच्या डायरेक्ट बँक अकाउंटमध्ये आम्ही पाठवणार साधारणतः आम्ही ह्याला जा नाव जा, दिलं सरकारी जमीन किराय बटवारा हिंदी नाव आहे आणि त्यासोबत एम टी लँड टॅक्स म्हणजे रिक्तकर भूमी आपण त्या कायदा आपण मांडलेला आहे ज्या ज जमिनी कडून आहे ज्या खोल्या फ्लॅट वगैरे जे पडून आहेत त्या फ्लॅटवर आपण वार्षिक बाजारभावप्रमाणे एक टक्के टॅक्स लावणार आणि जी एस टी रद्द करणार जेणेकरून व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय पण वाढेल आणि हे जागे पण उपलब्ध होतील आणि या पूर्ण या पूर्ण कायद्यांचा आपण जर आपण आढावा घेतला तर साधारणतः जे काही पर्यावरण कक्ष का ॲक्टिव्हिस्ट आहेत जे पर्यावरणासाठी जे लढत आहेत त्यांचा प्रॉम प्रॉब्लेम ॲटोमॅटिक सॉल्व्ह होणं चालू होईल तर त्यामागं आमचा मुद्दा हाच आहे की जे प्रत्यक्ष त्यांचं जे म इश विषय आहे की पाणी पर्यावरण आणि जे काही त्यांचं हे काय मुद्दा आहे ते लवकरात लवकर मार्गी लागण्याचं आणि सगळ्या लोकांना त्यामागं पूर्ण शुद्ध हवा शुद्ध पाणीने शुद्ध अन्न भेटण्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा आहे तर हा आता मी हे बोलून मला मा वाक्य संपवतो धन धन्यवाद